अगं, माझी मुलगी तर लाखात एक आहे. जितकी सुंदर आहे तितकीच अगदी व्यवस्थित काम करते. घराला अगदी स्वच्छ चकचकीत ठेवते. शेवंता काकू तिच्या अमृताचं शेजारच्या बाईसमोर कौतुक करत होती. बोलू लागली, अमृता तर मला बेडवरून खाली पाय देखील ठेवू देत नाही. बोलत असते, आई तू आता सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर टाक, माझं तर घर काचेसारखं चमकू लागलं आहे. शेजारची काकू बोलू लागली, हो हे अगदी बरोबर आहे. तुझं घर जेव्हा तुझ्या मोठ्या मुलीच्या अंकिताच्या हातात होतं तेव्हा घराची अवस्था अगदीच बिघडलेली असायची. बोलू लागली, हो अगदीच बरोबर बोलतेस, काय करणार मी तरी. अगं तिला इतकं समजावलं, परंतु तिला तर काम शिकायचंच नव्हतं. खरं तर अमृताला मी काहीच काम शिकवलं नाही, परंतु तरीही मला बघून बघूनच इतकं स्वादिष्ट जेवण बनवू लागली आहे की तुला मी काय सांगू. रात्री तिच्या वडिलांनी बक्षीस म्हणून तिला 500 रुपये दिले होते. इतकं स्वादिष्ट जेवण तिने बनवलं होतं. अमृता किचनमध्ये उभी राहून स्वतःची स्तुती ऐकून खूपच खुश होती. आताही शेजारच्या काकूसाठी चहा बनवत होती. त्यावेळेला अंकिता देखील भांडी घासत होती. सोबतच तिच्या डोळ्यातील अश्रू देखील पुसत होती. परंतु अमृताला तिच्या बहिणीची अजिबातच पर्वा नव्हती. उलट तिला तिच्या आईचं बोलणं आठवलं की आई बोलायची, हिला तर सारखं रडण्याची सवयच आहे. खरं तर अंकिता अमृताची सख्खी बहीण नव्हती, तर तिच्या वडिलांच्या पहिल्या बायकोची मुलगी होती. जसा अंकिताचा जन्म झाला होता तिच्या आईचा मृत्यू झाला होता. त्यामुळेच त्यानंतर तिच्या वडिलांनी दुसरं लग्न शेवंतासोबत केलं. तसं तर ती अंकितासोबत ठीक वागायची, परंतु तिला कधीही फारसं महत्त्व दिलं नव्हतं. अंकिता खूपच शांत स्वभावाची मुलगी होती. शेवंता नक्की सावत्र आईप्रमाणे तिला खडेबोल सुनवायची, परंतु अंकिताने कधीच शेवंताचं बोलणं मनावर घेतलं नव्हतं. हसून तिचं ते बोलणं अगदीच दुर्लक्षित करायची. आता ही अंकिता भांडी घासत होती जेव्हा तिची आई बाहेर बसून धाकट्या मुलीचं कौतुक करत होती. कधी कधी तर तिला देखील खूप अपमानित झाल्यासारखं वाटायचं, तेव्हा ती रडू लागायची. दोघीही दिसायला कोणापेक्षा कमी नव्हत्या, परंतु जेव्हा कधी अंकितासाठी चांगलं स्थळ यायचं तेव्हा शेवंताबाई त्यांच्यासमोर अमृताचं कौतुक करायला सुरुवात करायची. बोलायची, माझी धाकटी मुलगी तर खूपच सुंदर आणि कष्टाळू आहे. समोर ठेवलेले पक्वान्न जेव्हा मुलाकडचे लोक खायचे तेव्हा शेवंता हेच सांगायची की हे तर अमृताने बनवलं आहे. त्यामुळेच जे कोणतं स्थळ अंकितासाठी यायचं ते अमृताला पसंत करून निघून जायचे. परंतु जेव्हा अंकिताच्या वडिलांना या गोष्टीबद्दल समजायचं तेव्हा ते बोलायचे, अजून तर अमृता खूप लहान आहे आणि जेव्हापर्यंत अंकिताचं लग्न होत नाही मी अमृताचं लग्न अजिबातच लावू देणार नाही. त्याच दिवसांमध्ये खूप सारे श्रीमंत लोकांचे स्थळ अंकितासाठी येऊ लागले होते. शेवंताला ही भीती वाटू लागली की अंकिताचं लग्न एखाद्या चांगल्या श्रीमंत घरात तर होणार नाही ना. त्यामुळेच नवऱ्याला समजावू लागली की चांगली स्थळ येण्याची देखील काही मर्यादा असते. आपण असं करूया की अमृताचं लग्न ठरवून ठेवूया आणि जसं अंकितासाठी एखादं स्थळ येईल तेव्हा तिचं देखील लग्न ठरवून दोघींचाही एकत्रच लग्न लावून देऊ. असं नको व्हायला की अंकिताच्या नादामध्ये माझ्या अमृताचं देखील वय वाढेल.
तिचा नवरा देखील या गोष्टीसाठी तयार झाला की ठीक आहे, पहिल्यांदा अमृताचं लग्न ठरवलं तरी चालेल, परंतु लग्न आधी अंकिताचंच होईल. आणि मग अशा प्रकारे एका श्रीमंत घरातून आलेल्या स्थळाने अमृताला पसंत केलं. शेवंताने अमृताचं कौतुक करून करून त्यांना ती गोष्ट अशी पटवून दिली की त्याने अमृतासाठी लगेचच होकार दर्शवला. मुलगा देखील दिसायला खूप चांगला होता आणि घरातले देखील अगदी श्रीमंत कुटुंबातले होते. आणि त्यात भरीस भर म्हणजे मुलगा एकुलता एक होता, चार बहिणींचा एकटा भाऊ होता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती की सगळ्या बहिणींचं लग्न झालं होतं. अमृतावर त्यांची कोणतीही जबाबदारी नव्हती. शेवंताच्या मनातली इच्छा जणू काही पूर्ण झाली होती. अमृताचं लग्न फिक्स होताच आता ती खूप खुश झाली होती. आता तिला असंच कोणत्या तरी ऐरागेरा स्थळाची प्रतीक्षा होती, जे स्थळ अमृताच्या सासरपेक्षा कमी असेल तेव्हाच तिला अंकिताचं लग्न लावून देऊन चैन पडली असती. असंच एक स्थळ अंकितासाठी आलं. मुलगा सुशिक्षित होता, परंतु लहानसा नोकरी करत होता. चांगल्या नोकरीच्या शोधात होता, परंतु नोकरी सापडत नव्हती. घराणं देखील अगदीच मध्यमवर्गीय होतं. दिसायला देखील तो अमृताच्या नवऱ्यापेक्षा कमी होता. शेवंताने तर लगेचच होकार दर्शवला आणि मग एकाच दिवशी दोन्ही बहिणींचं लग्न करण्याचं ठरलं. दोन्ही मुलींसाठी हुंडा तयार करण्यामध्ये शेवंताने देखील अमृतासाठी एकापेक्षा एक सरस अशा गोष्टी घेतल्या होत्या आणि अंकितासाठी अगदी साध्या साध्या गोष्टी घेतल्या होत्या. इतकंच काय, तर लग्नाचे कपडे देखील दोघींसाठी सारखे नव्हते, परंतु साध्या कपड्यात देखील अंकिता खूपच सुंदर दिसत होती. दोन्ही मुली त्यांच्या त्यांच्या सासरी निघून गेल्या होत्या. अमृताच्या ननंदबाईंनी काही दिवस तर वहिनीचे खूप नखरे झेलले आणि विनीतने देखील अमृतावर तिच्या प्रेमाचा वर्षाव करण्यामध्ये कोणतीच कसर ठेवली नव्हती. त्या दिवसांमध्ये अमृताला तर असं वाटत होतं जणू काय जगातली सर्वात भाग्यवान मुलगी तीच आहे. लग्नाच्या नंतर जेव्हा विनीत आणि अमृता हनीमूनवरून परत आले तेव्हा सासूने तिला किचनचा रस्ता दाखवला. सध्या तरी अमृताला स्वतःवर खूप विश्वास होता. आईने इतकं कौतुक जे केलं होतं, ज्यामुळे तिला वाटायचं की ती अगदी आरामात सगळी कामं सर्व काही अगदी सहजतेने करेल. तिने जेवण केलं तेव्हा पहिला घास तोंडात टाकताच सासूचं तोंड वाकडं झालं होतं. बोलू लागले, हे काय जेवण बनवलं आहेस तू? तुझी आई तर तुझं अगदीच कौतुक करत होती की माझी मुलगी जेव्हा जेवण बनवते तेव्हा आम्ही अगदी बोटं चाटत राहतो. या जेवणाला तर जरा देखील चव नाही. ज्या दिवशी आम्ही तुझ्या बहिणीला पाहायला आलो होतो आणि तुला पसंत करून गेलो होतो तेव्हा तर टेबलवर ठेवलेले सगळे पक्वान्न अगदी स्वादिष्ट होते. ते सगळं कोणी बनवलं होतं? अमृता आता जरा घाबरली होती, कारण की त्या दिवशी तर सर्व काही अंकितानेच बनवलं होतं. बोलू लागली, ते तर माझ्या मोठ्या बहिणीने बनवलं होतं, परंतु मी देखील तिला मदत करत होते. त्यावर सासू बोलू लागली, वा, काय जादू आहे अंकिताच्या हातामध्ये. तुझ्या आईने तुझं खोटं कौतुक करून करून आमच्या गळ्यात टाकलं आहे. आम्हाला तर अंकिता पहिल्याच नजरेत पसंत पडली होती. अमृता विचारही करू शकत नव्हती की तिच्या सासरी तिला तिच्या बहिणीवरून हा असा टोमणा ऐकावा लागेल.
विनीत थोडंसं जेवला आणि बाकीचं जेवण टाकून दिलं. मग आईला बोलू लागला, आई असं कर, हिला आपल्या पद्धतीचं जेवण शिकव, मला तर हे अजिबात आवडलं नाही. त्यानंतर अमृताने खूप प्रयत्न केले आणि तसंच जेवण बनवू लागली जसं जेवण विनीतला आवडायचं. परंतु तिची सासू प्रत्येक वेळेला हेच बोलायची की तुझ्या आईने तर तुझं खोटं कौतुक करून करून आमचं नशीबच उद्ध्वस्त करून टाकलं. अरे हे कपडे धुतले आहेस तू, कॉलरवर तर तसाच मळ लागलेला आहे, तुझे हात तुटले आहेत का? हा कॉलरचा मळ काढू शकत नव्हतीस का? आता माझा मुलगा हा शर्ट घालून ऑफिसला जाईल तर लोक त्याला काय काय बोलतील, त्याचा किती अपमान होईल. हे ऐकून विनीत पहिल्यांदाच अमृतावर ओरडला होता. बोलू लागला, तू इतकी मंद का आहेस? एकतर सासूने विनीतचं लग्न होताच घरातल्या कामवालीला कामावरून काढून टाकलं होतं. बोलू लागली की जर सुनबाई घरामध्ये आहे तर काय गरज आहे प्रत्येक महिन्याला मोलकरणीला पैसे द्यायची, आणि तसंही घरामध्ये करण्यासाठी काही काम थोडं असतं, बस आम्ही दोन माणसं तर आहोत. परंतु हे तर सांगायला झालं, प्रत्येक दिवशी अमृताच्या चारही नंदा तिच्या घरी येऊन बसायच्या आणि मग एक मागण्यांचा कार्यक्रम सुरू व्हायचा. एकीला एक खायचं असायचं तर त्यांच्या मुलांना दुसरंच काय खायचं असायचं. अमृता पूर्ण दिवस किचनमध्ये न संपणारी कामं करत असायची. परंतु जसं टेबलवर सगळ्यांच्या मागणीचं जेवण ठेवायची तेव्हा ननंदबाई नाक मुरडत ते जेवण जेवायच्या आणि जाण्याआधी जेवण डब्यांमध्ये भरून भरून घेऊन जायच्या. ती आई जिला असं वाटायचं की तिची मुलगी अमृता घरावर राज्य करेल, त्यावेळेला एखाद्या मोलकरणीपेक्षा कमी दिसत नव्हती. लग्नाला एक महिना झाला होता, परंतु अमृताच्या सासूने तिला माहेरी राहण्यासाठी पाठवलं नव्हतं. तिकडे अंकिता मात्र खूप खुश होती. नवऱ्याचा पगार कमी होता, परंतु तो स्वभावाला खूप चांगला होता. सासू देखील खूप चांगली होती. अंकिताला योग्य तो आदर मान सन्मान देत होती. एक महिन्यानंतर अंकिताच्या नवऱ्याला दुबईमध्ये नोकरी मिळाली आणि त्याला फॅमिली विजा दिला होता. त्या दिवशी तर अंकिता खूप खुश होती. शेवंताला भेटायला आली तेव्हा अमृताबद्दल विचारू लागली. शेवंता बोलू लागली, तिच्या सासूचं तर अमृताशिवाय मन लागत नाही. एक महिना झाला आहे, परंतु तिला माहेरी येऊ दिलंच नाही. माझी मुलगी तिच्या घरामध्ये ऐश करत आहे. अंकिता बोलू लागली, आई आपण असं करूया, आपण अमृताला तिच्या सासरी जाऊन भेटून येऊया, कारण की योगेशला दुबईमध्ये नोकरी मिळाली आहे आणि आता पुढच्या काही दिवसांमध्ये मी आणि माझी सासू देखील त्याच्यासोबत दुबईला जाणार आहोत. हे ऐकताच शेवंताचं मन अगदीच उदास झालं. तिला तर वाटलं होतं अंकिताचं लग्न अगदी साध्या घरात लावून देईन तेव्हा ते आर्थिक अडचणीत गरिबीत तिचं आयुष्य घालवेल, परंतु तिच्या नवऱ्याला तर खूप चांगली नोकरी लागली होती आणि आता दुबईला जाणार होती. सध्या तरी अमृताला भेटण्यासाठी शेवंताचं मन देखील कासावीस झालं होतं. त्यामुळे लगेचच तयार झाली आणि अंकिताला घेऊन अमृताच्या सासरी आली. परंतु जसा अमृताचा अवतार पाहिला तेव्हा शेवंताचं मन अगदीच तुटून गेलं होतं.
अमृताच्या चेहऱ्याचा रंग अगदीच फिका पडला होता. मळलेले सुरलेले कपडे घातले होते. केस देखील विंचरलेले नव्हते. फक्त घरातल्या कामांमध्ये अडकलेली होती. चारही नंदा घरी येऊन बसल्या होत्या आणि त्यांच्या मुलांनी पूर्ण घरामध्ये अक्षरशः पसारा केला होता. पूर्ण घर अगदी घाण आणि अस्ताव्यस्त झालं होतं. अंकिता आणि शेवंताला पाहून अमृताच्या सासूच्या आणि नंदांच्या कपाळावर आठ्या आल्या होत्या. सासूने जेव्हा पाहिलं शेवंता आली आहे तेव्हा तिला अमृताच्या तक्रारी सांगू लागली की तुम्ही तर खोटं सांगून माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद केलं. तुझ्या मुलीला तर ना ठीक स्वयंपाक करता येत आणि नाही घर सांभाळता येत. बिचारी 18 वर्षांची तर होती, परंतु आईने घाईघाईत तिचं लग्न लावून दिलं. तिच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या टाकल्या गेल्या होत्या. शेवंताला तर 15 मिनिट देखील अमृतासोबत एकांतात बोलण्याची संधी मिळाली नाही. अमृताची सासू अंकिताला विचारू लागली की तू तुझ्या सासरी खुश तर आहेस ना? अंकिताने जेव्हा हे सांगितलं की मी आता दुबईला जात आहे तेव्हा बोलू लागली, अरे बापरे, आमचं तर नशीबच फुटलं. आम्हाला तर अंकिता खूप आवडली होती. किती भाग्यवान आहे. लग्न होताच तिच्या नवऱ्याला किती चांगली नोकरी मिळाली आहे. हिला दुबईला घेऊन जात आहे. एक माझा मुलगा आहे ज्याचं लग्न करून त्याचं नशीबच फुटलं आहे. अमृताच्या सासूने तोंडावरच इतकं काही ऐकवलं होतं की जेव्हा शेवंता तिच्या घरी परत आली तेव्हा अगदीच दुःखी मनाने परत आली होती. तिने तर दुसराच काहीतरी विचार केला होता, परंतु झालं होतं सर्व काही उलटच. घरी परत येऊन शेवंता ढसाढसा रडू लागली. अंकिताने तिला मिठी मारून धीर दिला. शेवंता बोलू लागली, मी नेहमीच तुझा अपमान करण्याचा प्रयत्न केला. मी नेहमीच तुझं वाईट होऊ दे असंच चिंतलं. माझी इच्छा होती की माझ्या मुलीचं लग्न चांगल्या घरात व्हावं आणि तू गरिबीचं आयुष्य जगावं. खरं तर तू कधीच माझ्याकडे तक्रार केली नाहीस किंवा माझ्यावर रागावली नाहीस. अंकिता, तू इतका धीर का ठेवलास? तुझ्या संयमाने माझ्या मुलीला हा इतका त्रास सहन करावा लागत आहे. अंकिता काहीच बोलली नाही. आईला मिठी मारून धीर देऊ लागली. बोलू लागली, आई, मी कधीच अमृताचं वाईट चिंतलं नाही. आई, असं मी का करेन? मी नेहमीच तिला माझी बहीण समजले. ती माझी बहीण आहे. आमची आई वेगळी आहे म्हणून काय झालं? आमचे वडील तर एकच आहेत ना? शेवंता बोलू लागली, तू दुबईला जात आहेस तर तुझ्या बहिणीसाठी प्रार्थना नक्कीच कर. अंकिता बोलू लागली, हो, नक्कीच करेन. दुसरीकडे अमृताच्या सासूने अमृताला टोमणे मारायला सुरुवात केली होती. बोलू लागली, माझं नशीबच फुटलं आहे. माझ्या मुलाचं नशीबच फुटलं आहे. काश जर अंकितासोबतच माझ्या मुलाचं लग्न लावून दिलं असतं तर माझा विनीत देखील आज दुबईला गेला असता. अरे, नवऱ्याचं भाग्य तर बायकोच्या नशिबानेच उजळतं. जर बायको नशीबवान असेल तर नवऱ्याचे देखील भाग्य उजळतात. अंकिता तर खूपच भाग्यवान निघाली आणि एक ही कमनशिबी आहे जी माझ्या नशिबी आली आहे. जर अंकिता आली असती तर माझ्या मुलाला विनीतला देखील दुबईमध्ये नोकरी मिळाली असती. नंदन बोलू लागल्या, हो आई, बरोबर बोलतेस. आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. लग्नाच्या दिवशी अंकिता किती छान दिसत होती. तिला राहण्याचा बोलण्याचा अगदी चांगला सेन्स आहे. आणि हिला बघ, अमृताला नक्कीच माहीत असेल की तिची आई आणि बहीण येत आहेत. जाणून बुजून घाणेरडे मळलेले कपडे घालून हा असा भिकाऱ्यासारखं तोंड घेऊन त्यांच्यासमोर बसली, जेणेकरून सगळ्यांना असं वाटावं की आपण हिच्यावर खूप अत्याचार केला आहे. आई ही तर तुला बदनाम करूनच राहील.
मोठ्या नंदेने स्वतःच्या आईच्या डोक्यात काहीतरी भलतंच भरवलं होतं. अमृता त्यावेळेला किचनमध्ये भांडी घासत होती, सोबतच अश्रू देखील ढाळत होती. पहिल्यांदाच तिला अंकिताचं दुःख जाणवलं होतं. जेव्हा तिची आई तिचं उगाचच लोकांच्या समोर कौतुक करायची तेव्हा अंकिताला देखील असंच वाईट वाटत असेल. खरं तर तिला माहीत नव्हतं की शेवंता आणि अंकिता तिला भेटायला येत आहेत आणि त्यांच्यासाठी तिने चांगले कपडे घालावेत. ती तर किचनमध्ये न संपणारी कामं करण्यामध्ये व्यस्त होती. परंतु अंकिता तिच्या नवऱ्यासोबत खुश आहे हे ऐकून तिला आनंद वाटला होता, कारण की तिच्या आईने अंकितावर खूप अत्याचार केला होता. परंतु त्यावेळेला अमृताला या गोष्टीची जाणीव नव्हती. अमृताचा मौल्यवान हुंडा जो तिच्या आईने लाखो रुपयांचा खरेदी करून दिला होता, तिच्या ननंदबाई ती भांडी तोडण्यापूर्वी विचार देखील करत नव्हत्या. खरं तर अंकिता आणि अमृताच्या हुंड्यासाठी त्यांच्या वडिलांनी सारखेच पैसे शेवंताला दिले होते. समान रक्कम शेवंताकडे दिली होती की दोघींनाही एकसारख्याच वस्तू दे. परंतु शेवंताने खूप स्वस्त आणि कमी हुंडा अंकिताला दिला होता आणि अंकिताच्या उरलेल्या पैशातून अमृताच्या आवडीची प्रत्येक गोष्ट तिला आणून दिली होती. अमृता विचार करत होती की जर तेव्हाच मी माझ्या आईला अडवलं असतं तर, जर बोलले असते की माझ्या मोठ्या बहिणीसोबत असं का वागतेस, का अत्याचार करत आहेस. सगळं काम अंकिता करत होती आणि तिने केलेल्या कामांवरून कौतुक अमृताचं होत होतं आणि तिला हे वाटायचं की सगळा दोष तिच्या आईचाच आहे, ती तर लहान आहे, ती तर लहान आणि नासमज होती आणि त्यात तिच्यावर लग्नासारखी जबाबदारी आली होती, ज्याला सांभाळणं तिच्यासाठी खूपच कठीण जात होतं. कधी कधी तर काम इतकं असायचं की ती अक्षरशः थकून जायची. रात्री जसं बेडवर झोपायची तिचा नवरा तिच्याजवळ येऊ लागायचा, तेव्हा ती सरळ नकार द्यायची की मी थकली आहे, मला झोपू देत. पूर्ण दिवस काम करून करून श्वास घ्यायला देखील वेळ मिळत नाही. बस फक्त ही तक्रार जेव्हा तिच्या तोंडातून निघायची तेव्हा विनीत तिच्यावर रागवायचा, बोलायचा, असं कोणता डोंगर कोसळला आहे तुझ्यावर? अरे माझ्या बहिणींना पाहून तुझं तोंड का वाकडं होतं? त्या कुठे रोज रोज येतात? परंतु तू नेहमीच मला असं दाखवतेस की त्या इथे येऊन माहीत नाही तुझ्यावर किती ओझं टाकतात. त्यावर अमृता बोलायची, विनीत मी तुला कधी काही सांगितलंय का? परंतु हे अगदी सरळ आहे की त्या आल्या की काम तर वाढतंच. देवासाठी तू तरी माझ्यावर दया दाखव, मला झोपू देत. तो बोलायचा, ठीक आहे झोप, झोपाच काढ, परंतु जर उद्या जाऊन मी माझ्या इच्छेसाठी दुसरीकडे तोंड मारू लागलो तर तक्रार करू नकोस. पुरुषाला जर बायको वेळ देत नसेल तर मग तो बाहेरच्या बायकांच्या नादी लागतोच. हे ऐकून अमृताला रडू यायचं. आता तिचा रंग सावळा पडू लागला होता. खाण्यापिण्याची तिला पर्वाच नसायची. दिवसा सासू आणि नंदा स्वस्थ बसू देत नव्हत्या आणि रात्री नवऱ्याला देखील त्याचा अधिकार हवा असायचा. अजूनही ती त्या वातावरणात मिसळली नव्हती की त्यात ती गरोदर राहिली. आता तर अमृताची प्रकृती आणखीनच खराब राहू लागली. डॉक्टरने तर तिला बेड रेस्टचा सल्ला दिला होता. डॉक्टर सांगू लागले की मुलीचं वय कमी आहे आणि अशक्त देखील आहे. विनीतने जेव्हा ऐकलं तेव्हा आईला सांगू लागला की तुला आता अमृताची काळजी घ्यावी लागेल. मला डॉक्टर सांगत होती की हिला बेडरेस्टची गरज आहे.
हे ऐकताच विनीतची आई त्याच्यावर संतापली. बोलू लागली, डॉक्टरचं तर काम हेच आहे. अरे गरोदर होणं हा काय आजार आहे? आता काय तुझ्या बहिणींनी मुलांना जन्माला घातलं नाही? माझ्या मुली तर घरातलं सगळं काम देखील करायच्या आणि मुलांना जन्माला देखील घातलं. तुझी बायको जगावेगळी आहे का की जगावेगळं मूल जन्माला घालून आपल्याला देणार आहे? बघ, यात देखील ही कमनशीबच निघेल, तुला मुलगीच जन्माला घालून देईल. हे ऐकताच विनीचं वागणं देखील अमृतासोबत बदलू लागलं. काही वेळापूर्वी त्याच्या मनामध्ये अमृताबद्दल प्रेम आणि सहानुभूतीची भावना होती. आईच्या बोलण्याने तर जणू काही त्या भावनांवर अक्षरशः पाणी फेरलं होतं. आता तो देखील बोलू लागला, तू कोणतं जगावेगळं काम करत नाहीस. परंतु अमृताची तब्येत खराब राहू लागली. तिला खूप उलट्या व्हायच्या आणि उलट्यांनंतर ती बेहाल होऊन जेव्हा तिच्या बेडवर झोपायची तेव्हा सासू तिच्या डोक्यावर उभी राहायची. बोलू लागायची, ही नाटकं इथे चालणार नाहीत, चल उठ आणि पोळ्या बनव, माझ्या मुली येणार आहेत, सर्व जेवण तूच बनवशील. ती बोलू लागली, आई माझी तब्येत ठीक नाही, मला खूपच गरगरल्यासारखं होतंय. अमृताला कोणी एक ग्लास पाणी देखील विचारत नव्हता. सासू बोलू लागली, मी तर तुझ्या नाटकांना कंटाळली आहे, रात्री विनीतला येऊ देत, सांगतेच त्याला सगळं. रात्री जेव्हा विनीत घरी आला तेव्हा आईने पुन्हा मुलाचे कान भरायला सुरुवात केली. ती बिचारी पूर्ण दिवस जेवण बनवून थकून तिच्या खोलीमध्ये जाऊन बसली होती की इतक्यातच विनीत खोलीत आला. तिच्यावर ओरडू लागला की तुला झोपण्याशिवाय आराम करण्याशिवाय दुसरं काम नाही का? माझ्या बहिणी बाहेरी आराम करायला येतात आणि तू त्यांना कामाला लावतेस. तेव्हा अमृता बोलू लागली, मी सगळं काम केलं तर आहे. बोलू लागला, आता तू खोटं देखील बोलू लागलीस, तू का नाटकं लावली आहेस? मी तुझ्या एक जोरदार कानाखाली लगावेन. हे बघ अमृता, मला सवय नाही अशी बायकांवर हात उचलण्याची, परंतु जर तुझं वागणं व्यवस्थित झालं नाही तर मी तुला मारायला देखील कमी पडणार नाही. हे सगळं ऐकून अमृताला खूप रडू यायचं. माहीत होतं की तो दगडाच्या मनाचा माणूस कधीही तिचं बोलणं ऐकणार नाही. दुसऱ्या सकाळी ती लवकर उठली आणि खोलीतून बाहेर आली. किचनमध्ये आधी सर्वांच्या सांगण्यानुसार नाश्ता बनवला आणि मग दुपारचं जेवण आणि मग संध्याकाळच्या चहानंतर रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागली. पूर्ण दिवस तिने रागामुळे काहीच खाल्लं नव्हतं. जेव्हा विनीत घरी आला तेव्हा ती पोळ्या बनवत होती. पोळ्या बनवता बनवता तिला जोराची चक्कर आली. इतकी चक्कर आली की ती जमिनीवरच पडली. हे पाहून विनीत अस्वस्थ झाला होता, कारण की ती बेशुद्ध अवस्थेत देखील जोरजोरात ओरडत होती आणि पोटावर हात ठेवून होती. तिला उचलून विनीतने गाडीत बसवलं आणि दवाखान्यात घेऊन गेला. परंतु तेच झालं, या गोष्टीची भीती होती. खूप जास्त काम केल्यामुळे आणि सतत उभं राहण्यामुळे अमृताचं बाळ मेलं होतं. आणि विनीतला जेव्हा हे समजलं तेव्हा तो अमृतावर रागावू लागला, ओरडू लागला की कदाचित तुला मुलाला जन्माला घालायचंच नव्हतं. त्याची आई देखील अमृताला टोमणे मारू लागली की अरे देवा, या मुलीने तर स्वतःच्या हट्टामुळे एका लहान मुलाचा जीव घेतला. मग बोलू लागली, मला तर वाटते की मुलगाच असेल, त्यामुळे असं खाली पडल्यामुळे मेला असेल.
तिला किती वेळा सांगितलं की स्वतःची काळजी घे, परंतु हिचं तर स्वतःच्या मुलावर प्रेमच नव्हतं. तिची इच्छाच नव्हती की आई व्हावं. विनीतला तर फक्त स्वतःच्या आईचं बोलणंच पटत होतं. वाईट साईड बोलून अमृताला घरातून हाकलवून लावलं. बिचारी माहेरी आली तेव्हा त्या दिवसांमध्ये अंकिता देखील दुबईवरून परत आली होती. बहिणीची अवस्था पाहून पहिले तर रडू लागली. बोलू लागली, अमृता तुला काय झालंय? डोळ्यांच्या भोवती किती गडद काळी वर्तुळं पडली आहेत, रंग देखील फिका आणि काळा पडला आहे. अमृता हात जोडून अंकिताला बोलू लागली, अंकिता, जर तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल थोडं जरी वाईट असेल तर मला माफ कर. माझ्या आईने जे केलं त्याचे परिणाम मला भोगावे लागतायत. शेवंता देखील रडू लागली. शेवंताला तिच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. अंकिता बोलू लागली, तू विनीतकडून घटस्फोट घे. बोलू लागली, अशा माणसासोबत आयुष्य घालवणं अगदीच बेकार आहे. तुझ्यासाठी घटस्फोट घेणंच चांगलं असेल. माझ्या नवऱ्याचा मित्र आहे जो दुबईत राहतो, त्याच्यासोबत तुझं मी लग्न लावून देईन, तू खूप खुश राहशील. विनीतचे डोळे तर त्यावेळी उघडले जेव्हा घटस्फोटाचे पेपर विनीतच्या घरी पोहोचले होते. आई देखील हे पाहून हैराण झाली होती. तिला तर वाटलं होतं अमृता रडून रडून पुन्हा परत येईल. घटस्फोटाबद्दल तर ते विचार देखील करू शकत नव्हते. मुलींनी जेव्हा हे पाहिलं तेव्हा आईच्या घरी येणं जाणं सोडून दिलं. त्यांना माहीत होतं की आता आईच्या घरी गेलो तर कोणीही आपल्याला आयतं जेवण शिजवून देणार नाही, उलट आईची सेवा करावी लागेल, स्वतःच्या भावासाठी देखील जेवण बनवावं लागेल. त्या तर फुकटच्या खाण्यासाठी येत होत्या, त्यामुळेच त्यांच्या त्यांच्या घरी राहू लागल्या. आई आजारी राहू लागली आणि कोणीही तिला विचारणारं नव्हतं. विनीतला देखील आता जाणीव झाली होती की त्याने जे काही केलं होतं ते खूप चुकीचं केलं होतं. अमृता सारखं सारखं घटस्फोटासाठी विनंती करत होती, परंतु त्याला माहीत नव्हतं की अमृता त्याच्यासाठी काय होती. त्याला आता अमृताची किंमत समजली होती. ना त्याला ऑफिससाठी कपडे धुतलेले मिळायचे आणि नाही इस्त्री केलेले, ना गरमागरम जेवण भेटायचं. घरी यायचा तेव्हा आईचं तेच रडगाणं असायचं की माझ्याकडून हे सर्व होत नाही, जा जाऊन सुनेच्या हातापाया पड, सुनेची समजूत काढ आणि तिला घेऊन ये. विनीत आईला बोलू लागला, जर तुला अमृतासोबत तसंच वागायचं असेल तर मग मी तिला घटस्फोट देतो. आई, जर तुझ्या मुली तुझ्या सेवेसाठी इथे येऊ शकत नाही तर त्यांना आराम करण्यासाठी देखील इथे येण्याची गरज नाही. माझी बायको आज नंतर तुमची कोणतीच सेवा करणार नाही. त्यावेळेला तर आईला फक्त सुनेची गरज होती. बोलू लागली, ठीक आहे, मला देखील माझी चूक समजली आहे की माझ्या मुली जरी माझ्या सख्या होत्या तर त्यांच्यापेक्षा माझी सूनच चांगली होती, जी मला विचारत तरी होती. सासूला देखील जाणीव झाली होती. विनीत जाऊन हात जोडून अमृताला परत घेऊन आला होता आणि त्यानंतर त्याने त्याचं वागणं अमृतासोबत चांगलं ठेवलं, कारण की अंकिताच्या मनातून सगळं दुःख निघून गेलं होतं. कधी कधी आपण अत्याचार करण्यापूर्वी हा विचार करत नाही की ज्याला आपण टोमणे मारत आहोत त्याच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल, परंतु जेव्हा देवाची काठी पडते तेव्हा आपल्या पायाखालची जमीनच हादरते. त्यामुळेच आपल्याला आपल्या जिभेवर ताबा ठेवायला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिभेतून कोणाची निंदा तर होत नाही ना. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.